पोरांनी तुमच्या लाखात एक सून, तू पण माझी जानू ग, तू पण तुझा मजनू ग.
तर ओके मित्रांनो, आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवरती बीटमार्क प्रीसेट ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि सेकंड प्रीसेट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. ओके, आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, कारण का व्हिडिओला मटेरियलला पासवर्ड असणार आहे. काल तुम्हाला टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अजूनही बघितलं असेल तर बघून घ्या, पिन करून ठेवलेलं आहे. ओके, तर बोलून सांगितलं जाईल पासवर्ड. ओके, व्हिडिओ मटेरियलचा पासवर्ड आहे ते बोलून सांगितलं जाईल. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आजचा व्हिडिओ छोटासा होणार आहे, सर्वांनी सपोर्ट करायचा आहे मित्रांनो व्हिडिओला. ओके, तर इथं बघू शकता तुम्ही पहिल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं. इथं मी ऑलरेडी फोटो आणि इफेक्ट लावून दिले आहेत तुम्हाला. ओके, फोटोवर लावून दिले आहेत, फक्त फोटोवरती क्लिक करून रिप्लेस करून घ्यायचे. ओके, जे आता आपल्या फोटो असणार ते मी इथं माझ्या फोटो सेक्शनवरती आलेलो आहे. ओके, इथं आता मी माझे जेवढे फोटो इथं असतील मी तुम्हाला दिलेल्या वगैरे असतील, तर आज मटेरियलचा फोल्डर आपण तयार केलेला नाही, कारण का गडबडीत हा व्हिडिओ रेकॉर्ड होतोय. हा मी इथं सेट करून घेतला, सेमच खाली देखील हा फोटो रिप्लेस करून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता मी सेम इमेज रिप्लेस करून घेतो, इथं बघू शकता हा वाला. ओके, इथं रिप्लेस करून घेतलेला आहे, इथं तुम्ही बाकी इथं रिप्लेस करून घ्यायचे. आणि इथं बघू शकता तुम्हाला ग्रुप भेटेल, त्यावरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्हाला टोटल 3 ग्रुप दिसतील. पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं देखील तुम्ही याचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे, फोटो अशा प्रकारे वरती तुमचा राहील. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, खाली घ्यायचं आहे, फोटो तुम्ही इथे व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. ओके, इथं ऑलरेडी मी मध्ये इफेक्टवर लावून दिलेलं आहे तुम्हाला. ओके, काय अडचण नाही. इथं रिप्लेस करून घ्यायचे सर्व, बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट वगैरे दिलेले आहेत. ओके, तर तुम्ही सर्वही रिप्लेस करून घ्यायचं आहे. रिप्लेस केल्यानंतर पुन्हा बॅग घ्यायचा, आपला जो सेकंड पॅक असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केलं तर दोन तुम्हाला सीसी पॅक दिले असतील तो कॉपी टू लेअरवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आणि आजच्या मटेरियलचा पासवर्ड आहे बघू शकता 2000 हे टाकून घ्या आणि ड्राईव्हवरती मटेरियल दिलं आहे. ओके, तर इथं बघू शकता मी ते ॲड केलं आहे. प्लसवरती क्लिक करा, मीडिया ऑडिओवरती क्लिक करा. ऑडिओवरती क्लिक केलं तर तुम्हाला अशा प्रकारे आपला ऑडिओ दिसून जाईल. ओके, हे नाव आपलं इंस्टाग्राम आयडीला देखील आहे, इंस्टाग्राम आयडीला अजून फॉलो केलं नसेल पटकन जाऊन फॉलो करा. ओके, तर इथं मी खाली घेतल्यानंतर बघू शकता लास्टपर्यंत त्याची लेंथ होऊन जाईल. ओके, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कपड्यावरती क्लिक करून घ्यायचं, रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. आणि मित्रांनो, तर स्क्रीनवरती इथे एक व्हिडिओ दिला आहे बघून घ्या आणि इथे एक व्हिडिओ दिला आहे बघून घ्या, दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. ते आणि ते सबस्क्राईबचं बटन दिसत असेल मध्ये ती देखील नक्की प्रेस करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहा आणि प्रो एडिटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.